बेलापूर आणि ऐरोलीमध्ये प्रचंड मतदान हे दुबारा आहे. ऐरोली मतदारसंघामध्ये 40,000 नावं दुबारा आहेत, कमीत कमी अजून काढायचे. बेलापूरमध्ये एक 35,000 नावं आहेत दुबारा, ज्यांची नावं ही यादी आहे, ज्यांची नावं याही मतदारसंघात आहेत, त्यांची नावं त्याही मतदारसंघात आहेत. आता निवडणूक आयोगाकडे जाणार, रस्त्यावर उतरून आंदोलन करणार, ही वोट चोरी, हे बोगस, हे यांची जे हे दुबारा नावं आहेत आणि जे खरोखर दोन ठिकाणी मतदान यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. हे देशद्रोही आहेत आम्ही मानतो. आणि काँग्रेस आता गप्प बसणार नाही. नवी मुंबई क्षेत्रामध्ये काँग्रेस रस्त्यावर उतरणार, लोकांच्या निदर्शन आणणार. हे कसे बोगस मतदान करून कसं बोगस मतदानच्या जीवावर निवडून येतात, एवढा लीड घेतात, हे आता हे सिद्ध झालंय. या याद्या पहा, हे बघा, हे सगळे एवढी नावं आहेत प्रत्येक मतदारसंघामध्ये. तुम्ही वाटल्यास स्वतः पाहणी करा, प्रत्येक याच्यावर पाहणी करा. हे आम्ही पूर्ण सीडी सकट आम्ही यांना कलेक्टर दिले आणि कलेक्टर करतील आणि नावं वगळण्याचं आम्ही यांना निवेदन पण दिले. ताबडतोब ही नावं वगळा, येत्या इलेक्शनला ही नावं वगळलीच पाहिजे. ज्या वेळेला आमच्या लक्षात आलं की ऐरोली मतदारसंघामध्ये प्रचंड बहुमताने भाजपचा आमदार निवडून आला, बेलापूरमध्ये पण प्रचंड मतदान झालं. ज्या वेळेला आम्हाला असं कळलं, आम्ही यादीचा अभ्यास आम्ही केला, त्या यादीवरती आम्हाला असं कळालं की हे कमीत कमी बेलापूर आणि ऐरोलीमध्ये प्रचंड मतदान हे दुबारा आहे, प्रचंड मतदान आहे. ऐरोली मतदारसंघामध्ये 40,000 नावं दुबारा आहेत, कमीत कमी अजून काढायचे. बेलापूरमध्ये एक 35,000 नावं आहेत दुबारा, ज्यांची नावं ही यादी आहे, ज्यांची नावं याही मतदारसंघात आहेत, त्यांची नावं त्याही मतदारसंघात आहेत आणि हे दोन्ही ठिकाणी मतदान करतात. हे आम्ही आज कलेक्टरच्या निदर्शन आणून दिलाय. आता निवडणूक आयोगाकडे जाणार, रस्त्यावर उतरून आंदोलन करणार, ही वोट चोरी, हे बोगस, हे यांची जे हे दुबारा नावं आहेत आणि जे खरोखर दोन ठिकाणी मतदान यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. हे देशद्रोही आहेत आम्ही मानतो. जो मतदान दोन वेळा मतदान करतो हा देशद्रोही आहे. अशा वेळेला यांना सजा झाली पाहिजे. आणि ज्यांचं हे नाव नोंदवतात, बोगस नाव नोंदवतात, त्या अधिकारी असो, तिथला कोण कर्मचारी असो, त्यांच्यावरही गुन्हे दाखल करा. काही ही नावं काही लोक या पट्ट्यावर राहतच नाहीत, यांचे दुबारा ही नावं तात्काळ वगळण्यात यावी, ही मतचोरी थांबवली पाहिजे. याच जीवावर हे लोक महापालिका निवडणूक लढवणार आहेत आणि सत्तेमध्ये येण्याचा प्रयत्न करणार आहेत. हे आम्ही यांचा आज हा खुलासा सर्व केलेला आहे. आणि काँग्रेस आता गप्प बसणार नाही. नवी मुंबई क्षेत्रामध्ये काँग्रेस रस्त्यावर उतरणार, लोकांच्या निदर्शन आणणार. हे कसे बोगस मतदान करून कसं बोगस मतदानच्या जीवावर निवडून येतात, एवढा लीड घेतात, हे आता हे सिद्ध झालंय. या याद्या पहा, हे बघा, हे सगळे एवढी नावं आहेत प्रत्येक मतदारसंघामध्ये.
तुम्ही वाटल्यास स्वतः पाहणी करा, प्रत्येक याच्यावर पाहणी करा. हे आम्ही पूर्ण सीडी सकट आम्ही यांना कलेक्टर दिले आणि कलेक्टर करतील आणि नावं वगळण्याचं आम्ही यांना निवेदन पण दिले. ताबडतोब ही नावं वगळा, येत्या इलेक्शनला ही नावं वगळलीच पाहिजे. सरकार आहे दडपशाही ठेवून, दडपशाही हुकुमशाही करून हे पॅनल त्यांनी बनवलेलं आहे.
हा,
आज ते एवढी परिस्थिती तुम्ही बघा, नियम काय म्हणतो की जसं संतोष बाउंड्री बघायला पाहिजे. नियम गेल्या वेळी त्यांनी बाउंड्री पाहिजे की बाबा नाला क्रॉस नाही करायचा, हायवे क्रॉस नाही करायचा, रोड क्रॉस नाही करायचा, हायवे नाही, म्हणजे बाउंड्री नाही.
रेल्वे क्रॉस रेल्वे.
त्यांनी काय केलं, सेक्टर 17चा एक पॉकेट मोराला जोडला. मोराला किती आहे आज 14 गावं घेतली तर गेल्या वेळेला 122 नगरसेवक व्हायला पाहिजे होते, 111 मध्ये त्यांनी बसवलं. यांनी फक्त ना फक्त हुकुमशाही केलेली आहे आणि दडपशाही करून अधिकाऱ्यावर प्रेशर टाकून पाहिजे म्हणायला येईल तर त्यांची माणसं कशी निवडून येतील, महायुतीची माणसं निवडून कशी येतील, याकडे त्यांनी लक्ष देऊन त्यांनी स्वतःच्या कार्यकर्त्यांसाठी स्वतःच्या कार्यकर्त्यांचा प्रभाग केलेला आहे आणि पूर्ण हा घोळ करून ठेवलेला आहे.
मग असं
विरोधामध्ये आम्ही रस्त्यावर उतरणार, आंदोलन करणार, जसं आमचे संतोष शेट्टी सर आम्ही कोर्टातही जाणार, न्यायालयाची पायरी चढणार. कारण एवढं हे समोर जर ठेवून जर शासन गप्प बसत डोळे मिटत असेल तर मग आम्हाला रस्त्यावर त्यांना आम्हाला आंदोलन करावं लागेल, रस्त्यावर उतरून
हे कोणावरती आरोप करताय आणि तुम्ही ज्यांच्यावरती आरोप करताय त्यांचाच प्रचार तुम्ही केलेला होता विधानसभेला.
ऐकून घ्या, आम्ही सिस्टमवर आरोप करतो. हे सिस्टम आहे, कोण केलेलं आहे काय नाही केलेलं आहे सर्व पत्रकाराला जाणीव आहे, सर्व पत्रकारांना माहिती आहे. तुम्ही नवी मुंबईकर आहे, तुम्हाला सर्व माहिती आहे की कोण निवडून आला, कोण पडला, कोणाला जास्ती मतं पडला, कोणाला जास्ती लीड भेटला. आता तुम्हाला पुरावा सकट देतो, त्यावेळेला ते असा प्रश्न विचारणं तुमची चुकीचं आहे. तुम्हाला पुरावा सकट देतो की दोन दोन मतं आहे, बेलापूर विधानसभाला मतं आहे, त्यांना ऐरोली विधानसभाला मत आहे, मनुष्य एक आहे. ते सर्व असताना त्याच्यावर आपल्याला कारवाई करायची आहे. कलेक्टरला आता कंप्लेंट केलेलं आहे, इलेक्शन कमिशन कंप्लेंट करणार, त्याच्यावर आम्हाला समाधान नाही भेटलं तर आम्ही कोर्टात जाणार आहे.
कोर्टात जाणार.
आता परवा रात्री प्रभाग रचना सर्व मोबाईलवर आलेले आहेत. पहिला आपल्याकडे सिंगल वार्ड होता, सिंगल सिंगल लढत होते. आता हे सरकारने चारच्या पॅनल केलेले आहेत. चारच्या पॅनल केल्यानंतर एक एक वार्ड, एक वार्ड, 2 वार्ड, 3 वार्ड, 4 वार्ड, त्याचे काय केले, सर्वांचे बॉर्डर असतो सर्व वार्डचे, ते बॉर्डरला त्यांनी मान्यता न देता कुठे ना कुठे फिरवले आहेत. नेरूळच्या वार्ड सीवूडला पुरवलेले आहेत, नेरूळच्या वार्ड तिथे आपला आग्रोली गावात घेऊन गेले, फेज 3च्या वार्ड सीवूडला घेऊन गेले, जुईनगरच्या वार्ड सानपरला पोहोचवलेले आहेत. म्हणजे कुठे ना कुठे ते लोकांचे कुठले ताळमेळ नाहीये. जसं सरकारची मनाला येतात, सर मुख्यमंत्री फोन करतात आणि काय मंत्री फोन करतात आणि काय संत्री फोन करतात, त्याच्याप्रमाणे महापालिकेने काम केलेलं आहे. महापालिकेवर माझा आरोप आहे, तुम्ही समजदार लोकांना घेऊन आता डेप्युटेशन मध्ये लोक आहे, ते लोकांना नवी मुंबईची कुठलीही माहिती नाहीये, कुठल्या वार्डची रेषा कुठपर्यंत आहे, कुठल्या बॉर्डर आहे. आता बॉर्डर सोडून नियम असतो की हायवे पार करायचा नाही, रेल्वे क्रॉस करायचा नाही. आता कुठल्याही नियमचे पालन ते लोकांनी केलेलं नाहीये, हे चुकीचं आहे.
नाही.
शिरोडाला पुढे घेऊन गेला, शिरोडाचं काय पार्ट हनुमाननगर परत घेऊन गेला, ते अर्थ नाहीये त्याच्यात. एकतरी पेनल्टीसाठी आपल्याला माहिती असेल, 2 वेळा 3 वेळा आम्ही आमची सरकार असताना, काँग्रेस सरकार असताना आम्ही कॅन्सल केलेलं. हे पेनल मुळे एरियाचे डेव्हलपमेंट होणार नाही, आपसमध्ये मतभेद होईल. एक काँग्रेस निवडून येईल, एक राष्ट्रवादी निवडून येईल, एक बीजेपी निवडून येईल, एक शिंदेगट निवडून येईल, असं निवडून येईल. लोकांची समविचार होणार नाही. हे काम करतं डॅम लोकांची टक्केवारी वाढेल, धंदा वाढेल, त्याच्यामुळे लोकांची सत्यानाश होईल. कोणी गरीब माणसा कोणाकडे काम घेऊन गेलं, बोलला की आपने मेरे को मतदान नहीं किया, आप उधर मतदान किया, आप उसके पास जाओ, आप इसके पास जाओ. एक कामासाठी चारों वार्ड त्यांना फिरावं लागेल. ये परिस्थिती आहे, ये पॅनल चुकीची पद्धत आहे.